वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसवा वर्धापन दिवस अतिशय उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा होतो आहे. या निमित्ताने रोज धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून अनेक मान्यवरांनी या मंदिराला भेट दिली. बुधवारी संध्याकाळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि इतर मान्यवरांनी भेट दिली, तर गुरुवारी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आणि भाजपचे जिल्हा संपर्क मंत्री गणेश नाईक यांनी साई मंदिराला भेट देऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. या उत्सवाच्या निमित्ताने माजी नगरसेवक स्वर्गीय बळीराम वासुदेव नैबाकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादाने श्री साईनाथ सेवा समितीने चौदा नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीने उजळून निघाला. साईबाबांची पहाटे अभ्यंगस्नान पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसंच संध्याकाळी भजन, कीर्तन आणि भक्तिगीतांच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झालं. तसंच भाविकांसाठी महाभंडाऱ्याचं आणि लाडू प्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं. उत्सवाचा समारोप आज सायंकाळी साईंच्या पालखीने होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सेवा समितीचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नैबाकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश मंडलिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे आदींनी मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली आहे.
खरं म्हणजे ठाणे शहरातल्या ज्या साईबाबांची मंदिरं आहेत त्याच्यापैकी सगळ्यात लोकांना आकर्षण करणार कैलासवासी बलीभाई नैबाकरांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं आणि पुढे अतिशय विस्तारित झालेलं मंदिर हे वर्तकनगर साई मंदिर आहे. आता संजयजी केळकरांचा मंगेशला पूर्ण सहकार्य आहेच, परंतु आता बलीभाईच्या पश्चात मंगेशच्या नेतृत्वाखाली ही ट्रस्टची लोक एकूण ती परंपरा पुढे चालू ठेवत आहेत आणि भविष्यकाळामध्ये एक तीर्थस्थानासारखंच इथलं वातावरण राहील असा माझा विश्वास आहे.
श्री साईनाथ सेवा समितीचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन आजचा दिवस दुसरा दिवस असून पहाटे बाबांची काकड आरती झाली, त्यानंतर मंगल स्नान झालं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाचा होम हवनाचा कार्यक्रम सुरू झाला. त्यानिमित्ताने आज एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्याकडे आज प्रमुख अतिथी म्हणून वनमंत्री गणेशजी नाईक यांनी उपस्थिती लावली होती. तसेच त्यावेळी आमचे प्रमुख मार्गदर्शक संजयजी केळकर साहेबसुद्धा उपस्थित होते. आज पहाटेपासूनच, आज गुरुवार असल्यामुळे भाविकांनी हजारो हजारो हजारोच्या संख्येने आज साईबाबांचे दर्शन घेतले.
सकाळी पहाटे चार वाजल्यापासून साई मंदिराचा कार्यक्रम चालू झाला. सकाळी बाबांचं मंगलस्नान झालं, त्यानंतर बाबांची आरती झाली, दुपारची आरती झाली, महाप्रसाद झाला आणि तेव्हापासून सतत साई भक्तांचा प्रवाह इथे वाढत आहे. बाहेर आपण पाहिलं असेल की अनेक स्टॉल लागलेले आहेत. लोक ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद लुटत आहेत, लाडूचा प्रसाद देखील घेत आहेत. अशा प्रकारे ठाणे जिल्ह्यातून अनेक ठिकाणाहून साई भक्त या ठिकाणी येत आहेत.
संस्थेचे साई भक्तांना आवाहन करीत आहे की उद्या आमचे दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळची पूजा चार वाजता, परत आरती, परत दुपारची आरती, संध्याकाळी सात आरती, रात्री शेजारती आणि रात्री मंदिर बंद होईल. आणि तिसऱ्या दिवशी बाकी दोन वाजता प्रचंड महामिरवणूक निघणार आहे. तर सर्व भाविकांनी त्या मिरवणुकीला हजर राहावे.
याच दिवशी सन्माननीय बळीभाई नईबागकर साहेब यांच्या प्रेरणेने हे मंदिर उभं केलं गेलं आणि त्यातूनच या मंदिरातनं प्रेरणा घेऊन आज मंगेश नईबागकर हे स्वतः कार्यरत झालेले आहेत. त्यांनी या समाजसेवेला उचलून धरलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातनं सामाजिक कार्यक्रम राबवणे, जसे लहान मुलांसाठी कार्यक्रम, रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर असे बरेचसे कार्यक्रम त्यांच्याकडनं राबवले जातात.
ओम साईराम. मी दीपाली अ, विशाल पेवेकर. आज अ, जेव्हापासून मंदिर आहे तेव्हापासून इथे आमची छोटी मोठी सेवा होत राहते. अ, मी ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणून सांगते की दरवर्षी तीन दिवस तर आमची सेवा इथे असतेच, पण बाबा अशी शक्ती देतात की तीन दिवस ऑलमोस्ट फक्त एक एक तासच आमची झोप होते. लाईक काकड आरतीला आम्ही साडेचारला इथे असतो, पण ही सेवा ही जी काय आहे ती बाबा करून घेतात.
आज या वर्तकनगर येथील या प्रति शिर्डी अशा ओळखला जाणाऱ्या ह्या साई मंदिरात आल्यावरती खरोखर मन भरून जातं. ज्या लोकांना शिर्डीला जाण्यास खऱ्या अर्थाने जमत नाही त्यांनी जरी ह्या वर्तकनगरच्या साईचरणी जरी आलं तरी त्यांना ते सुख समाधान, ते आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. आणि हे नुसतं ह्या वर्षापुरतं नाही तर अनेक वर्षांची ही परंपरा, ही संस्कृती, हे संस्कार, ही सगळी मंडळी, ह्या मंडळाचे सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी हे ती संस्कृती ज जोपासत आलेले आहेत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.